नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं NG अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण ICDS भरती त्याचबरोबर महिला व बालविकास विभाग भरतीसाठी अतिशय इम्पॉर्टंट, अतिशय महत्त्वपूर्ण अशी प्रश्नपत्रिका या ठिकाणी पाहत आहोत. आजची आपली प्रश्नपत्रिका क्रमांक 10 आहे. जर याच्या अगोदरच्या प्रश्नपत्रिका तुम्ही पाहिल्या नसतील तर तुम्हाला त्यासुद्धा काय करायच्या आहेत या ठिकाणी जाऊन पाहायच्या आहेत. ठीक आहे, मग या ठिकाणी पहिला प्रश्न आहे पहा आपला, खालीलपैकी कोणते भारतीय राज्य सर्वात कमी लोकसंख्येचं आहे? काय विचारलंय की भारतामधील सगळ्यात कमी लोकसंख्या कोणत्या राज्याची आहे? तर मग ती कोणत्या राज्याची आहे मित्रांनो? तर ती सिक्कीमची आहे. ठीक आहे, मग या ठिकाणी तुम्हाला लक्षात ठेवायचं आता सगळ्यात जास्त कमी सिक्कीमची आहे, त्याच्यानंतर सगळ्यात जास्त कोणाची असा प्रश्न आला तर त्याचं उत्तर काय येईल आपलं? उत्तर प्रदेशची लोकसंख्या काय महाराष्ट्र भारतामध्ये सगळ्यात जास्त आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर तुम्हाला पहिले तीन आणि दुसरे तीन लक्षात ठेवायचे आहेत पहा. मग उत्तर प्रदेश आहे जास्त मध्ये, त्याच्यानंतर महाराष्ट्र आणि त्याच्यानंतर कोण आहे? बिहार आहे. आणि सगळ्यात कमी मधले म्हणजे शेवटचे तीन कोणते आहेत? तर सिक्कीम आहे, मिझोराम आहे आणि अरुणाचल प्रदेश आहे. ठीक आहे, ज्याच्यावरती काय केले जाते तो वारंवार परीक्षेत प्रश्न विचारला जातो. ठीक आहे, पुढचा प्रश्न आहे पहा 2 नंबर, महाराष्ट्रात सप्टेंबर 2019 अखेरीस असणारे इंटरनेट ग्राहकांची संख्या 9.7 कोटी होती, जी सर्व राज्यामध्ये डॅश स्थानी आहे. सरळ सरळ काय विचारलंय की महाराष्ट्र 2019 मध्ये इंटरनेट ग्राहकांच्या संख्येच्या बाबतीत भारतामध्ये कितव्या क्रमांकावरती आहे? मग महाराष्ट्र कितव्या क्रमांकावरती होता? तर महाराष्ट्र चौथ्या क्रमांकावरती होता. ठीक आहे, किती लोक युजर होते? 9.7 कोटी. ठीक आहे, मग या ठिकाणी बघूया आपण ही जी क्रमवारी आहे याच्यानुसार पहा सगळ्यात जास्त इंटरनेट ग्राहक असणारी संख्या कुठे पहा? उत्तर प्रदेश आहे, त्याच्यानंतर तामिळनाडू आहे आणि आंध्र प्रदेश, आणि चौथा नंबर कोणाचा होता? तर तो चौथा नंबर आपल्या महाराष्ट्राचा होता. ठीक आहे, मग या ठिकाणी तुम्हाला महाराष्ट्राचा नंबर आणि सर्वाधिक नंबर या दोनच गोष्टी काय करायच्यात लक्षामध्ये ठेवायच्या आहेत. ठीक आहे, त्याच्यानंतर अजून एक महत्त्वाचा प्रश्न की 2021 पर्यंत, आता ही 2021 पर्यंतची आकडेवारी आहे, त्यामध्ये भारताची जी एकूण लोकसंख्या आहे या लोकसंख्येच्या 47% लोकांकडे काय इंटरनेटचा वापर पोहोचलेला आहे. ठीक आहे, म्हणजे इंटरनेटचं काय आहे कनेक्शन आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघू आपण 3 नंबर काय विचारले पहा, पुणे जिल्ह्यातील जुन्नर येथील डॅश लेण्यामध्ये सातवाहन राजवंशातील महत्त्वाच्या व्यक्तींची नावे कोरलेली आहेत असं विचारलंय. मग आता ही पुणे जिल्ह्यामधली लेणी असणार आहे, पण ज्या ठिकाणी काय सांगितलं त्यांनी आपल्याला दुसरी अट की त्या लेण्यामध्ये काय आहे, की सातवाहन राजवंशातील जे महत्त्वाच्या व्यक्ती आहेत, म्हणजे सातवाहन राजघराण्यातील जे महत्त्वाच्या व्यक्ती आहेत त्यांचे नाव या ठिकाणी काय केले आहेत, कोरलेले आहेत. ठीक आहे, मग ही कोणती लेणी आहे? तर ही नाणेघाट लेणी आहे. आणि नाणेघाट लेणी कोणत्या तालुक्यामध्ये आहे पुणे जिल्ह्यातल्या? तर लक्षात ठेवा कोणत्या तालुक्यामध्ये आहे, जुन्नर तालुक्यामध्ये आहे. त्याच्यानंतर भरपूर वेळेस प्रश्न हा विचारलेला आहे की नाणेघाट लेणी खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर ही कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? पुणे जिल्ह्यामध्ये आहे. त्याच्यानंतर इथं अजून एक प्रश्न विचारला होता TCSनी की नाणेघाट ही जी लेणी आहे ही कोणत्या कालीन किंवा कोणत्या राजवंशाच्या कालामध्ये खोदलेली लेणी आहे? तर मग ही कोणत्या राजवंशाच्या कालामधले खोदलेली आहे? तर या सातवाहन. त्याच्यानंतर या सातवाहनांची राजधानी कोणती होती याच्यावरती सुद्धा प्रश्न विचारलेला आहे. मग यांची राजधानी कोण होती? प्रतिष्ठान ही यांची काय होती? राजधानी होती. प्रतिष्ठान म्हणजेच आजचं कोण? तर आजचं पैठण. ठीक आहे, लक्षात ठेवायचं, एकमेकाला कनेक्ट करत चला, कारण याच्यावरती परीक्षेत प्रश्न काय केले जातात, थोडेफार बदलून विचारले जातात. जशाच्या तसा प्रश्न रिपीट होण्याची शक्यता काय असते, कमी असते. मग आता या ठिकाणी तुम्हाला महाराष्ट्रातल्या महत्त्वाच्या जिल्ह्यामधल्या महत्त्वाच्या लेण्या लक्षात ठेवायच्या आहेत. म्हणजे कोणती लेणी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे ना हे तुम्हाला लक्षात ठेवायचे, कारण याच्यावरती काय करतंय TCS भरपूर प्रश्न विचारतंय. तुम्हाला अभ्यास करताना मित्रांनो सांगतो, तुम्हाला अभ्यास करताना काय करायचंय, TCSनी ज्या परीक्षा घेतल्या ना कधीपासून, 2020 पासून TCS महाराष्ट्रात परीक्षा घेतंय. ठीक आहे, मग TCSनी 2020 पासून जेवढ्या परीक्षा घेतल्या ना त्या सगळ्या परीक्षेचे काय करायचे, प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर काढायचे आणि ते तुम्हाला बघायचे. मग ती कुठलीही परीक्षा असो, कुठलंही डिपार्टमेंट असो, असं म्हणायचं नाही की माझा अंगणवाडीचा पेपर आहे मग मला तलाठ्याचा पेपर चालेल का, म्हाडाचा चालेल का, किंवा इतर दुसरे विभाग आहेत ते चालतील का, तर असं अजिबात म्हणायचं नाही. कुठलाही असो, फक्त अट काय आहे की तो पेपर TCSने घेतलेला पाहिजे, याचा तुम्हाला अभ्यास करायचा आहे. का TCSने घेतलेला पाहिजे? तर ICDS त्याचबरोबर महिला व बालविकास विभाग या दोन्ही परीक्षा कोण घेणार आहे, तर TCS घेणार आहे. म्हणून तुम्हाला काय करायचंय, हेच प्रश्न किंवा असेच प्रश्न तुम्हाला TCS काय करणार आहे, विचारणार आहे. म्हणून तुम्हाला या प्रश्नपत्रिकेचा काय करायचा आहे, अभ्यास करायचा आहे. कुठून प्रश्नपत्रिका तुम्हाला अवेलेबल झाल्या तर प्रश्नपत्रिका घ्या, नाही अवेलेबल झाल्या तर बुक स्टॉलमध्ये पुस्तक आलेत बघा TCSचे PYQचे, ते पुस्तक जर घेतलं तरी चालेल. ठीक आहे, पुस्तकाची किंमत थोडी जास्त असतील, मोठाले पुस्तक आहेत, 700-800 रुपये काय आहे त्यांची किंमत आहे. ठीक आहे, मग या ठिकाणी तुम्हाला विचारलं जातं बाबा सातारा जिल्ह्यामध्ये कोणत्या लेण्या आहेत, तर लक्षात ठेवा कोणत्या आहेत, आगाशिव आणि वाई आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर औरंगाबादमध्ये कोणत्या आहेत, तर या ठिकाणी अजिंठा, वेरूळ आणि पितळखोरा. ठीक आहे, आता या अजिंठा वेरूळ सगळ्यांना माहिती आहेत, पण हे पितळखोरा तुम्हाला लक्षात ठेवायचे आहे, कोणती आहे, पितळखोरा. ठीक आहे, त्याच्यानंतर पुणे जिल्ह्यामध्ये कोणत्या आहेत, कार्ले, भाजे आणि नाणेघाट. त्याच्यानंतर ठाण्यामध्ये कोणती लेणी आहे, बहरोट आहे.
मुंबईमध्ये पहा कान्हेरी, मंडपेश्वरी आणि महाकाली. रायगडमध्ये कोणती आहे? एलिफंटा लेणी आहे. आता या ठिकाणी बरंच विद्यार्थ्याचे कन्फ्युजन होतं. काही जणांना काय वाटतं की एलिफंटा लेणी कुठं आहे? मुंबईमध्ये आहे, पण अजिबात नाही मित्रांनो. एलिफंटा लेणी ही कुठं आहे? रायगड जिल्ह्यामध्ये आहे. तिकडे जायला रस्ता जरी आपल्याला गेटवे ऑफ इंडियापासून असला तरीही तिच्या क्षेत्रात आहे. ते कोणत्या जिल्ह्यामध्ये येते? रायगड जिल्ह्यामध्ये येते, हे लक्षात ठेवायचं. ठीक आहे, कारण असे छोटे छोटे चुका होतात आपल्या कोणाने, मग काय होतं, आपला मार्क या ठिकाणी परीक्षेमध्ये कट होतो. ठीक आहे, त्याच्यानंतर अजून एक महत्वाची लेणी की जिच्यावरती भरपूर प्रश्न विचारले आहेत ती म्हणजे खरोसा लेणी. मग ही खरोसा लेणी कुठं आहे? लातूरमधली आहे. कोणती लेणी? खरोसा लेणी. लातूरमध्ये कोणत्या तालुक्यात आहे याच्यावरती सुद्धा प्रश्न विचारला होता. आता जे लोक स्थानिकचे आहेत त्यांना तालुका चुकत नाही, परंतु जे बाहेरचे लोक आहेत त्यांना काय माहिती कोणत्या तालुक्यामध्ये आहे. मग कोणत्या तालुक्यामध्ये आहे? तर औसा तालुक्यामध्ये आहे. त्याच्यानंतर या पांडवलेणीवरती सुद्धा प्रश्न विचारले जातात. पांडवलेणी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर ही नाशिक जिल्ह्यामध्ये आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न पाहण्या अगोदर एक छोटीशी पण अतिशय महत्त्वपूर्ण अशी सूचना आहे मित्रांनो. तर आपण या ठिकाणी ICDS भरती त्याचबरोबर महिला व बालविकास विभागासाठी अतिशय इम्पॉर्टंट, अतिशय महत्त्वपूर्ण अशी टेस्ट सिरीज या ठिकाणी आपण सुरू केलेली आहे. मग आपल्या टेस्ट सिरीजचं या ठिकाणी वैशिष्ट्य की याच्यामध्ये आपण काय केलेलं आहे, तुमचं TCS पॅटर्ननुसार या ठिकाणी तुमचा संपूर्ण अभ्यासक्रम या ठिकाणी आपण कव्हर केलेला आहे. म्हणजे संपूर्ण अभ्यासक्रमावरती आधारित आपली काय असणार आहे, टेस्ट सिरीज असणार आहे. आता या टेस्ट सिरीजमध्ये तुम्हाला काय भेटेल पहा, तर एकूण 10 टेस्ट पेपर भेटतील. त्याचबरोबर तुम्हाला TCSने घेतलेल्या 100 प्रश्नपत्रिका काय भेटतील, उत्तरासहित भेटतील. ठीक आहे, म्हणजे ह्या सगळ्यात महत्त्वाच्या असणार आहेत की ज्यामध्ये TCSने घेतलेल्या प्रश्नपत्रिका. ठीक आहे, त्याच्यानंतर तुम्हाला फ्रीमध्ये अतिशय IMP अशा नोट्स आपण या ठिकाणी प्रोव्हाइड करतोय. मग यामध्ये कोणकोणत्या विषयाच्या नोट्स असतील, मराठी असेल, इंग्रजी असेल, गणित असेल, त्याचबरोबर बुद्धिमत्ता असेल, इतिहास असेल, भूगोल असेल, राज्यशास्त्र असेल आणि सगळ्यात महत्त्वाचं ICDSच्या सुद्धा अतिशय IMP अशा नोट्स असतील. आता ICDSच्या नोट्स का महत्त्वाचे आहेत, तर परीक्षाच त्या विभागाची आहे म्हटलं, त्याच्यावरती प्रश्न तुम्हाला विचारणारच. ठीक आहे, मग या ठिकाणी बघा, तुम्ही जर एवढा सगळा स्टडी केला ना मित्रांनो, तर तुम्ही 170 पेक्षा जास्त मार्क काय परीक्षेमध्ये सहज घेऊ शकता. म्हणजे तुम्हाला दुसरं कुठलंही बुक रेफर करायची गरज नाही, फक्त तुम्ही एवढं केलं तर. ठीक आहे, मग हे सगळं तुम्हाला आपण किती रुपयाला देतोय, तर याची किंमत फक्त 200 रुपये आहे. परंतु त्याच्यामध्ये सुद्धा विद्यार्थ्याच्या मागणीस्तव आपली जी ऑफर आहे ना मित्रांनो, ही आपली ऑफर आज सुद्धा चालू आहे.
मग जर तुम्ही आज हे आपलं स्टडी मटेरियल घेतलं, टेस्ट सिरीज घेतली, तर हे तुम्हाला काय होणार आहे, फक्त आणि फक्त 149 रुपयाला तुम्हाला ही टेस्ट सिरीज पडणार आहे. मग हे 149 रुपये तुम्हाला कुठं पे करायचे आहेत, तर तुमच्याकडे गुगल पे असेल, फोनपे असेल, त्या ठिकाणी आपला नंबर आहे पहा 9689141630. या नंबरवरती तुम्हाला काय करायचं आहे, 149 रुपये पे करायचे आहेत. आणि तुम्ही जे 149 रुपये पे केले त्याचा एक काय करायचा आहे, स्क्रीनशॉट काढायचा आहे. आणि हा स्क्रीनशॉट काय करायचा आहे तुम्हाला मित्रांनो, व्हॉट्सॲपला शेअर करायचा आहे. व्हॉट्सॲपला आपला हाच नंबर आहे 9689141630. ठीक आहे, तुमचा स्क्रीनशॉट मिळाल्याबरोबर 2 मिनिटाच्या आतमध्ये तुम्हाला काय केलं जाईल, संपूर्ण स्टडी मटेरियल या ठिकाणी प्रोव्हाइड केलं जाईल. ठीक आहे, बघूया पुढचा महत्त्वाचा प्रश्न 4 नंबर, भारतीय वनस्पती सर्वेक्षण चे मुख्यालय कुठे आहे? आता ही जी संस्था आहे भारतीय वनस्पती सर्वेक्षण, त्यालाच काय म्हटलं जातं, बॉटनिकल सर्वे ऑफ इंडिया. मग या संस्थेचं मुख्यालय कोठे आहे असा प्रश्न विचारलाय. आणि या प्रश्नामध्ये काय होतं मित्रांनो, बऱ्याच विद्यार्थ्याचं कन्फ्युजन होतं. काय कन्फ्युजन होतं, तर आपल्याला काय वाटतं बाबा ही संस्था कोणती आहे, भारतीय आहे, मग भारताची राजधानी कोण आहे, दिल्ली आहे, तर उत्तर सुद्धा काय असू शकतं, दिल्ली असू शकतं असं आपल्याला वाटतं. पण याचं उत्तर काय आहे, तर कोलकाता या ठिकाणी काय आहे, भारतीय वनस्पती सर्वेक्षण संस्थेचं काय मुख्यालय आहे. मग या संस्थेची स्थापना कधी झाली याच्यावरती सुद्धा प्रश्न विचारलेला आहे. कधी स्थापना झाली पहा, 1890ला. म्हणजे ही कोणती संस्था आहे, इंग्रजकालीन संस्था आहे, म्हणून हिचं मुख्यालय कुठे आहे, कोलकात्याला आहे. कारण 1890ला भारताची राजधानी किंवा इंग्रजांचा कारभार कुठून चालायचा, तर तो कोलकात्यावरून चालायचा. ठीक आहे, त्याच्यानंतर त्यांनी काय केलं मग 1911ला काय केलं, तर दिल्ली नवी राजधानी असेल म्हणून घोषणा केली आणि 1931ला काय झाली, ॲक्च्युली राजधानी कोलकात्यावरून दिल्लीला स्थलांतरित झाली. ठीक आहे, त्या दोन गोष्टी पण लक्षात ठेवायचं, याची स्थापना पण लक्षात ठेवायचं. आणि याचा उद्देश काय आहे, तर भारतातील वनस्पती संपत्ती, वनस्पती आणि भारतातील लुप्तप्राय प्रजातीचे सर्वेक्षण, संशोधन आणि संवर्धन. म्हणजे बघा काय आहे, एकतर सर्वेक्षण करायचंय, त्याच्यानंतर संशोधन करायचंय आणि संवर्धन करायचंय. संवर्धन म्हणजे काय, जतन करायचं. या तीन उद्देशासाठी काय आहे, भारतीय वनस्पती सर्वेक्षण संस्था काम करते. पुढचा प्रश्न बघा, प्रश्न बघा आता या ठिकाणी प्रश्न विचारण्याची थोडी पद्धत बघा TCSनी काय विचारलंय, खालीलपैकी कोणती घटना सर्वात आधी घडली. म्हणजे इथं आपल्याला काय केलं त्यांनी, 4 घटना दिल्यात आणि याच्यापैकी कोणती घटना अगोदर घडली हे आपल्याला उत्तर म्हणून द्यायचे. ठीक आहे, मग बघूया चारही घटना. पहिली काय आहे, अलीवर्दी खानानंतर सिराजुद्दौला बंगालचा नवाब बनला. वांदिवाश येथे सर आयर कूट यांच्याकडून फ्रेंचांचा पराभव झाला. दुसरे कर्नाटक युद्ध आणि बक्सारची लढाई. ठीक आहे, मग आता या ठिकाणी तुम्हाला जे आहेत ना या घटना माहीत पाहिजेत. ठीक आहे, याचं साल माहीत पाहिजे तुम्हाला. मग अलीवर्दी खानानंतर सिराजुद्दौला बंगालचा नवाब कधी बनला होता, इथली तुम्ही समोर कधी बनला होता, हा 1756 असेल. ठीक आहे, 1800 लिहिलं मी.
1756ला. ओके, त्याच्यानंतर दुसरा पर्याय काय दिलाय? वांदिवाश येथे सर आयरकुट यांच्याकडून फ्रेंचाचा पराभव. फ्रेंचाचा पराभव कधी केला होता वांदिवाशनी? 1760ला केला होता. ठीक आहे. त्याच्यानंतर दुसरे कर्नाटक युद्ध. दुसरे कर्नाटक युद्ध कधी बघा इथं लिहिलेलं आहे 1749 ते 1754 आहे. आणि बक्सारची लढाई कधी होती? सगळ्यांना माहिती आहे बक्सारची लढाई कधी आहे? 1764ची आहे. मग याच्यामध्ये सगळ्यात आधीची घटना कोणती राहील बघा? कर्नाटक युद्ध कधी? 1749 ते 1754ला. म्हणजे आपलं उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक 3 हे आपलं उत्तर असेल. ठीक आहे. मग आता या ठिकाणी तुम्हाला काही गोष्टी लक्षात ठेवायचं आहे. याचा जर ॲक्च्युली या चारही घटनेचा क्रम लावला तर क्रम कसा येईल बघा. सगळ्यात पहिलं काय येईल बघा? दुसरे कर्नाटक युद्ध येईल. दुसरे कर्नाटक युद्ध कधी झालं प्रश्न विचारू शकतात, लक्षात ठेवा. 1749 ते 1754ला हे दुसरे कर्नाटक युद्ध. किंवा प्रश्न विचारला जातो कर्नाटक युद्ध कोणा कोणामध्ये झाले. आता एकूण कर्नाटक युद्ध किती झाले आहेत? 3 कर्नाटक युद्ध झालेले आहेत. मग हे कोणामध्ये झालेले आहेत? तर हे इंग्रज विरुद्ध फ्रेंच यांच्यामध्ये झालेले आहेत, लक्षात ठेवायचं. कर्नाटक युद्ध कोणामध्ये झालेले आहेत? तर इंग्रज विरुद्ध फ्रेंच यांच्यामध्ये झालेले आहेत. त्याच्यानंतर पहा, अलीवर्दी खानानंतर गादीवरती कोण आला? सिराजुद्दौला हा काय झाला होता? बंगालचा नवाब झाला होता. आणि कधी झाला हा? 1756ला. ठीक आहे, लक्षात ठेवा. मग 1756ला हा सिराजुद्दौला नवाब झाला आणि 1757ला काय झाली या ठिकाणी? प्लासीची लढाई झाली. याच्यावरती सुद्धा प्रश्न विचारला जातो, प्लासीची लढाई कधी झाली? तर ही कधी झाली? 1757ला. आणि मग ही कोणामध्ये झाली? तर हा सिराजुद्दौला विरुद्ध कोण? इंग्रज. ठीक आहे, यांच्यामध्ये काय झाली? प्लासीची लढाई झाली. कधी झाली? 1757ला. त्याच्यानंतर बघा, वांदिवाश इथं कोणाची लढाई झाली हा प्रश्न विचारला जातो. मग वांदिवाशची लढाई कोणामध्ये झाली? इंग्रज वर्सेस फ्रेंच. ठीक आहे, याने काय झालं पहा, इंग्रजाकडून सर आयरकूट यांच्याकडून कोणाचा पराभव झाला? फ्रेंचाचा या ठिकाणी पराभव झाला होता. ठीक आहे, बक्सारची लढाई तर सांगितलं तुम्हाला, ही पण महत्वाची. बक्सारची लढाई कधी झाली होती? 1764ला झाली होती. सगळं महत्वाचं आहे तुम्हाला. आपण तुम्हाला सांगतो ना मित्रांनो, आपण जे तुम्हाला परीक्षेत सांगतो ना ते प्रत्येक वाक्य काय असतंय? महत्वाचं वाक्य असतं. आपण या ब्लॅकबोर्डवरती किंवा आपला आता ब्लॅकबोर्ड नाही, आपला डिजिटल बोर्ड आहे, याच्यावरती एक पण फालतू गोष्ट लिहिली नाही आतापर्यंत. जे महत्वाचं आहे, जे पेपरला येणार आहे किंवा याच्या अगोदर आलं आहे, येण्याची शक्यता आहे, तोच प्रश्न किंवा तेच स्पष्टीकरण आपण या ठिकाणी घेतो. उगं बाकीच्या सारखं आपण असं करत नाही. शिकायचं 30 मिनिटं, त्याच्यात 5 मिनिटं महत्वाचं सांगायचं आणि 25 मिनिटं आपलंच चालून द्यायचं, बाब्या बबी काय असेल ते पोटे काटे, तसला आपला विषय नाही. ठीक आहे, पुढचा प्रश्न आहे आपला 6 नंबर. काय विचारले पहा, खालीलपैकी कोण भारतीय लघुउद्योग विकास बँक सिडबी मध्ये एक भागधारक नाही असं विचारलंय. मग याच्यामध्ये ऑप्शन बघूया, Reserve Bank of India, State Bank of India, Bharat सरकार आणि नाबार्ड. मग याच्यापैकी सिडबी मध्ये कोण भागीदार नाही? तर रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया काय सिडबी मध्ये भागीदार नाही. मग सिडबी मध्ये भागीदारी कोणाची आहे? तर पहा, भारत सरकारची आहे, स्टेट बँक ऑफ इंडियाची आहे आणि नाबार्डची आहे. आता भागधारक किंवा भागीदारी म्हणजेच कोण? तर मालक. ठीक आहे. मग सिडबीचा मालक कोण आहे असं जर सरळ सरळ विचारलं तर कोण येईल? भारत सरकार आहे, स्टेट बँक ऑफ इंडिया आहे आणि नाबार्ड आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर भारतीय लघुउद्योग विकास बँक म्हणजेच त्याला काय म्हणतात? सिडबी म्हणतात. म्हणजे काय बघा, Small Industrial Development Bank of India. ठीक आहे, लक्षात ठेवा, फुल फॉर्म सुद्धा विचारू शकतात. त्याच्यानंतर प्रश्न विचारला जातो की या सिडबीची स्थापना कधी झाली? मग सिडबीची स्थापना कधी झाली? 2 एप्रिल 1990. खूप महत्वाचं आहे, तारखेसहित लक्षात ठेवा. याच्यावरती काय केला जातो? प्रश्न परीक्षेमध्ये विचारला जातो, खूप महत्वाचं आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर अजून एक महत्वाचं, सिडबीचं मुख्यालय कुठे आहे मित्रांनो? तर ते लखनौ या ठिकाणी. लक्षातच ठेवायचं, कुठं आहे? लखनौ. बऱ्याचशा बँकेचं मुख्यालय कुठं आहे? एक तर मुंबई आहे किंवा दिल्ली आहे, परंतु त्याला अपवाद कोणती बँक आहे? ही सिडबी बँक आहे. तिचं मुख्यालय कुठं आहे? लखनौ या ठिकाणी आहे. म्हणून हे IMP आहे. अशा गोष्टी काय होतात, लॉजिकनी सुटत नाहीत. या आपल्याला काय करावं लागतात? पाठच ठेवावं लागतात किंवा डोक्यातच ठेवावं लागतात. ठीक आहे. पुढचा प्रश्न बघूया 7 नंबर. खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? दोन विधानं दिलेत आणि त्या दोनपैकी कोणतं विधान बरोबर आहे असं आपल्याला या ठिकाणी विचारलंय. मग बघूया विधानं काय आहेत. संपूर्ण गडचिरोली जिल्हा गोदावरी नदीच्या जलनिस्सारण खोऱ्यात समाविष्ट आहे. चपराळा वन्यजीव अभयारण्य हे महाराष्ट्राच्या गडचिरोली जिल्ह्यामध्ये आहे. दोन्ही विधानं काय आहेत? बरोबर आहेत. मग आपलं उत्तर काय येईल आपलं या ठिकाणी पहा, पर्याय क्रमांक 4, 1 आणि 2 दोन्ही बरोबर हे आपलं या ठिकाणी उत्तर येईल. मग लक्षात ठेवायचं, गडचिरोली काय कोणत्या नदीच्या जलनिस्सारण क्षेत्रामध्ये येतो? तर तो गोदावरीच्या येतो. चपराळा वन्यजीव अभयारण्य कुठे आहे? तर हे सुद्धा गडचिरोली जिल्ह्यामध्ये आहे. आता या ठिकाणी लक्षात ठेवा, तुम्ही म्हणता सर गडचिरोली नदी, गोदावरी नदी गडचिरोलीकडे जात नाही, पण लक्षात ठेवा गडचिरोलीमधल्या नद्या कोणत्या आहेत बघा, बांडिया आहे, इंद्रावती आहे, प्राणहिता आहे, वैनगंगा आहे. पण या सगळ्या नद्या काय आहेत? कोणत्या नदीच्या उपनद्या आहेत? या सगळ्या नद्या गोदावरी नदीलाच पुढे जाऊन मिळतात. म्हणून काय आहे, गडचिरोली जिल्ह्याचं संपूर्ण क्षेत्र काय येतं? गोदावरी नदीच्या जलनिस्सारण क्षेत्रामध्ये येतं. त्याच्यानंतर पहा चपराळा अभयारण्य, कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? गडचिरोली जिल्ह्यामध्ये आहे. आणि कोणत्या तालुक्यात आहे? तर मुलचेरा आणि चामोर्शी. हे लक्षात ठेवायची गरज नाही, हे पण लक्षात ठेवायची गरज नाही. याच्यावरती अजून प्रश्न विचारला नाही आणि कदाचित विचारणार पण नाहीत. पुढचा 8 नंबर, खालीलपैकी कोण जिल्हा परिषदेचा निर्वाचित प्रतिनिधी असतो? ऑप्शन काय आहेत पहा, मुख्य कार्यकारी अधिकारी आणि अध्यक्ष, हे दोन आपल्याला दिलंय आणि दुईपैकी काय विचारलंय? जिल्हा परिषदेचा निर्वाचित प्रतिनिधी. आता निर्वाचित प्रतिनिधी म्हणजे कोण? की ज्याची निवड जनतेतून झाली असा, लोकांमधून जो निवडून गेलाय असा. ठीक आहे, ज्याची निवड जनतेतून झाली, लोकांमधून जो निवडून गेलाय त्याला काय म्हणतात? निर्वाचित म्हणतात. ठीक आहे, मग ऑप्शन बघूया बघा, मुख्य कार्यकारी अधिकारी आहे आणि दुसरा कोण आहे? अध्यक्ष आहे. मग याच्यापैकी काय होतं? तर फक्त जो अध्यक्ष आहे, हा अध्यक्ष म्हणजे जिल्हा परिषदेचा जो सदस्य असतो तो कुठून निवडून गेलेला असतो? लोकातून गेलेला असतो. आणि मग ते सदस्य मिळून काय करतात? अध्यक्षाची निवड करतात. म्हणून आपलं उत्तर काय या ठिकाणी? फक्त 2. मग कुठे 2 फक्त? बघा पर्याय क्रमांक 1 आहे पहा, केवळ 2 बरोबर, हे आपलं उत्तर येईल. मग तुम्हाला लक्षात ठेवायचंय, हा जो जिल्हा परिषद अध्यक्ष आहे याची काय केली जाते? निवड केली जाते. निवड कोणाकोण केली जाते पहा, तर जिल्हा परिषद सदस्यामधून काय केली जाते? एकाची या ठिकाणी अध्यक्ष म्हणून निवड केली जाते. आता सगळ्यात महत्त्वाचं लक्षात ठेवायचं, जिल्हा परिषद अध्यक्षाचा कार्यकाल किती आहे? तर 2.5 वर्षाचा आहे. आपल्याला कार्यकाल म्हटलं की 5 वर्ष डोक्यात असतं, पण हे लक्षात ठेवा, जिल्हा परिषद अध्यक्षाचा कार्यकाल किती असतो? 2.5 वर्षाचा असतो. खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे अशा ठिकाणी काय होतं, आपला प्रश्न चुकू शकतो जर आपल्याला माहीत नसेल तर. ठीक आहे, त्याच्यामुळे लक्षात ठेवायचं. आणि जिल्हा परिषद अध्यक्ष आपला राजीनामा कोणाकडे देतो? तर हा विभागीय आयुक्ताकडे राजीनामा देतो. जिल्हा परिषदेचा अध्यक्ष म्हणजे सदस्य, आता जो व्यक्ती सदस्य होऊ शकतो तोच व्यक्ती काय होऊ शकतो? जिल्हा परिषदेचा अध्यक्ष होऊ शकतो. मग सदस्य होण्यासाठी वयाची अट किती आहे? तर 21 वर्ष पूर्ण लागतात. आणि एक जिल्हा परिषद सदस्य साधारणपणे किती लोकांमधून निवडला जातो? तर 40,000 लोकसंख्येमागे काय केला जातो? एक जिल्हा परिषद सदस्य निवडला जातो. ठीक आहे, मानधन किती असतं? 20,000. हे काय विचारणार नाहीत, लक्षात नका ठेवू. त्याच्यानंतर बघा दुसरा आपल्याला ऑप्शन काय होता? मुख्य कार्यकारी अधिकारी, त्यालाच आपण काय म्हणतो? CEO. मग या CEO ची निवड कोणाकडून केली जाते? UPSC द्वारे, म्हणजे IAS दर्जाचा हा अधिकारी असतो. परंतु निवड जर UPSC ने केली तर याची नियुक्ती कोण करतं? तर नियुक्ती राज्य शासन करतं. म्हणजे हा सुद्धा प्रश्न विचारलेला आहे, फरक लक्षात ठेवायचा. नियुक्ती कोण करतं? राज्य शासन. निवड कोण करतं? UPSC करतं. ठीक आहे, बघूया पुढचा 9 नंबर, सांगली जिल्हा महाराष्ट्राच्या डॅश डॅश विभागामध्ये येतो. कॉमन प्रश्न होता, सांगली कोणत्या विभागामध्ये येतो? पुणे विभागामध्ये येतो. पुणे विभागात एकूण किती जिल्हे आहेत? 5 आहेत. कोणकोणते पहा, पुणे, सोलापूर, सांगली, कोल्हापूर आणि सातारा. ठीक आहे. पुढचा 10 नंबर, जागतिक बहुआयामी गरिबी निर्देशांक किती मापदंडाने तयार केला जातो? कोणता? जागतिक बहुआयामी गरिबी निर्देशांक. हा बहुआयामी गरिबी निर्देशांक एवढं तुम्हाला लक्षात ठेवायचंय. मग हा किती मापदंडाने तयार केला जातो? तर या ठिकाणी 10 निर्देशक 3 आयामामध्ये काय केले जातात? वितरित केले जातात. म्हणजे पर्याय क्रमांक 1 हेच आपलं उत्तर आहे. आता ह्या गोष्टी तुम्हाला काय पाहिजेत? तोंडपाठ पाहिजेत. आणि तुमचे तोंडपाठ असेल तर तुम्हाला खालचे पर्याय वाचायची गरज आहे का? तर अजिबात नाही. ठीक आहे. <coughs> मग ह्या जो बहुआयामी गरिबी निर्देशांक आहे त्याची सुरुवात कधीपासून झाली पहा, 2010 पासून सुरुवात झाली. ठीक आहे. मग आता याचे आयाम कोणते आहेत बघूया आपण. बघा आयाम किती आहेत? 3 आयाम आहेत. 3 आयाम कोणकोणते आहेत पहा, लक्षात ठेवा, आरोग्य, शिक्षण आणि राहणीमान. आणि निर्देशांक किती आहेत? 10 निर्देशांक आहेत. आता निर्देशांक लक्षात ठेवायची गरज नाही, कारण हे काय आहेत? जास्त आहेत, आयाम कमी आहेत म्हणून हे लक्षात ठेवा. पण एकदा नजर फिरवा, स्क्रीनशॉट काढून घ्या, कोणते आहेत बघा. मग याच्यामध्ये आरोग्य हा जो आयाम आहे याच्यामध्ये 2 निर्देशांक आहेत, पोषण आणि कोणतं? बालमर्त्यता. शिक्षण जो आयाम आहे त्याच्यामध्ये पुन्हा 2 निर्देशांक आहेत, कोणते? शालेय वर्षे आणि बालक पटसंख्या. आणि हे बाकीचे सगळे काय आहेत? राहणीमानामध्ये आहेत. मग त्याच्यामध्ये काय काय येते पहा, मालमत्ता, वीज, पाणी, स्वच्छतागृह, स्वयंपाक इंधन आणि जमीन. ठीक आहे. पुढचा प्रश्न बघूया 11 नंबर, खालीलपैकी कोणते विधान बिसोन हार्न मारिया जमातीबाबत बरोबर आहे? कोणती जमात? बिसोन हार्न मारिया ही जी जमात आहे याच्या बाबतीत बरोबर आहे असं विचारलंय. मग बघूया, 2 ऑप्शन आहेत आपल्याला. ते प्रामुख्याने छत्तीसगड, महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशच्या बस्तर विभागात राहतात. पुढचा ऑप्शन काय दिलंय? ते स्थलांतरित शेती करतात आणि वनातील उत्पादने उपजीविकेसाठी गोळा करतात, तसेच विविध देवतांची उपासना करतात. दोन्ही विधानं काय आहेत या ठिकाणी? बरोबर आहेत. मग तुम्हाला या जमातीबाबत लक्षात ठेवायची. कोणती जमात आहे ही? बिसोन हार्न मारिया जमात. कुठं आढळते बघा ही? छत्तीसगड, महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशामधल्या बस्तर भागामध्ये आढळते. त्यांचा व्यवसाय काय पहा, तर ते स्थलांतरित शेती करतात, वनातील उत्पादने गोळा करतात, त्याचबरोबर विविध देवदेवतांची काय करतात? उपासना करतात. ठीक आहे, लक्षात ठेवायचं. पुढचा प्रश्न 12 नंबर, मंगेश पाडगावकर यांना 2008 मध्ये महाराष्ट्र भूषण पुरस्काराने गौरवण्यात आले. त्यांचा जन्म महाराष्ट्रातील या जिल्ह्यात झाला आहे. म्हणजे महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये त्यांचा जन्म झाला असं विचारलंय. कोणाचा जन्म? मंगेश पाडगावकर यांचा जन्म. मग कोणत्या जिल्ह्यामध्ये झालाय हा? तर हा महाराष्ट्रातील सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये त्यांचा जन्म या ठिकाणी झालेला आहे. ठीक आहे.
आता या ठिकाणी काय झालं, आपली जी सिस्टीम आहे मित्रांनो ती हँग झाली. मग आता ही हँग झालेली सिस्टीम परत चालू करण्यासाठी त्यासाठी काय होतो, 15-20 मिनिटाचा वेळ जातो. म्हणून आपण काय करू, हा व्हिडिओ इथंच स्टॉप करू आणि राहिलेले जे प्रश्न आहेत हे प्रश्न काय करू आपल्या उद्याच्या लेक्चरमध्ये आपण ॲड करू. ओके, धन्यवाद मित्रांनो.